शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे स्वदेश ॲग्रोटेक यांच्या स्टॉलला भेट देण्यासाठी. इथे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला कोळपणी यंत्र समोर दिसत आहे. तर अधिक माहिती आपण पाहूया. तर नमस्ते सर, अ, आपली ओळख करून द्या पाहिजे सुरुवातीला.
अ, मी विशाल पोहरे, स्वदेश ॲग्रोटेक मार्केटिंग हेड म्हणून अ, इथं काम म्हणजे आलो आहे.
अ, कोणकोणत्या प्रकारचे यंत्र आपली मशीन बनवते?
आपण सिंगल व्हील कोळपणी यंत्र, त्याच्यानंतर डबल व्हील कोळपणी यंत्र, पेरणी यंत्र आणि रोटर हे चार प्रकारचे अवजार किंवा मशीन बनवतो.
व आता कोणकोणत्या यंत्राची आपण माहिती सांगणार आहात त्याच्या?
आपण चारही मशीन आणलेल्या आहेत या प्रदर्शनामध्ये.
हं.
पेरणी यंत्र आहे, डबल व्हील कोळपणी यंत्र आहे, सिंगल व्हील कोळपणी यंत्र आहे आणि रोटर सुद्धा आहे.
अं, कुठल्या मशीनची आपण सुरुवातीला माहिती सांगणार आहेत?
आपण माहिती सुरुवातीला कोळ सिंगल व्हील कोळपणी यंत्राची माहिती सांगितली.
नाही नाही, प परत आता परत सांगा माहिती. हां,
सुरुवातीला आपण सिंगल व्हील कोळपणी यंत्र बघूया. सिंगल व्हील कोळपणी यंत्र, यावरती कोळपणी, वखरणी, सरी सोडणे, उसाला बाळ भरणे ही सर्व कामं करू शकता. मशीनची बॉडी तुम्ही बघू शकता, लेझर कटिंगमध्ये आहे, ज्याला बॅलेन्सिंग आणि मजबूतीसाठी एकदम चांगलं आणि सुलभ मशीन आहे. आता असे बनवणारे महाराष्ट्रामध्ये किंवा बाहेर भरपूर मशीन आहेत, पण परंतु लेझर कटिंगमध्ये तुम्हाला कुठेही मशीन दिसणार नाही. यावरती आपण पन्नास C C four stroke engine वापरलेले आहे, ज्यामध्ये तुमचं जे पेट्रोल आहे त्यामध्ये ऑइल मिक्स करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे काय होते, इंजिनचा जो काळ आहे म्हणजे त्याची जी एज आहे ती वाढते आणि लाईफ स्पॅन टिकून राहतो आणि इंजिनला काही प्रॉब्लेम येत नाही. मशीनला आपण चार अटॅचमेंट सोबत देतो, पाठीमागं दाखवलेले आहे
ते चार अ, ते यंत्र मशीनला बसतात.
चार. असं आहे.
या प्रकारे आपण काम करू शकतो. साधारण एका ह्याच्यामध्ये किती पेट्रोलची कॅपॅसिटी त्याची
तासाला अर्धा लिटर पेट्रोल लागते.
आणि किती साधारण अ, म्हणजे किती एकराचं श हे होऊ शकतं अर्ध्या तासामध्ये?
अर्ध्या तासाला म्हणजे एका तासाला तुम्ही अर्धा एकर काम करू शकता, म्हणजे एकरी तुम्हाला एकच लिटर पेट्रोल लागते, म्हणजे शंभर रुपयाचा खर्च आहे तुम्हाला एकरी.
म्हणजे लहान शेतकऱ्यांसाठी हे मशीन अगदी परवडणार आहे.
चांगलं आहे.
त्यानंतर दुसरे अ, कुठले मशीन आहे ते?
दुसरं आहे आपलं रोटर.
रोटर कशा प्रकारे काम करतो?
रोटर बेडवरती आलेलं गवत काढणे किंवा जमीन भुसभुशीत करणे हे रोटरनी केले जाते. याला आपण त्रेसष्ट C C four stroke engine वापरलेले आहे.
हे साधारण किती फुटाचं आहे?
याला तासाला एक लिटर पेट्रोल लागते. ज्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर किंवा बैलजोडी परवडत नाही किंवा बैलजोडीचा जे काही खर्च आहे तो परवडत नाही, त्यासाठी ह्या जे मशीन आहे चांगलं राहते.
म्हणजे लहान शेतकऱ्यांसाठी नक्की परवडणारं मशीन आहे.
हो,
म्हणजे मशीनचं काम फक्त माती भुसभुशीत करणे आणि बेडवरचं आलेलं तण,
माती भुसभुशीत करणे, बेडवरचं गवत काढणे, चाळणे,
म्हणजे कोण पण वापरू शकतं. मला एखादी महिला वगैरे असेल ती सुद्धा.
अठरा वर्षाच्या मुलापासून साठ वर्षाच्या माणसापर्यंत कोणीही वापरू शकते.
हं, ओके. पुढचं दुसरं कुठली मशीन?
त्याच्यानंतर आपलं आहे डबल व्हील कोळपणी यंत्र.
हे कशा प्रकारे काम करते?
अ, ज्या शेतकऱ्यांचं पेरणी ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन हे असेल आणि क्षेत्र पाच एकरपेक्षा जास्त असेल तर त्यांना सिंगल व्हील मशीनने कोळपणी करणं म्हणजे खूप वेळ लागतो. त्यासाठी ही डबल व्हील कोळपणी यंत्र आहे. त्याला तीन कोळपे एकाच वेळेस लावून अ, तुम्ही कोळपणी करू शकता किंवा एक मोठी तीन फुटाची पास लावून सुद्धा पाळी घालू शकता. यामध्ये पण बावन्न पन्नास C C four stroke engine आहे. याला अ, तासाला अर्धा लिटर पेट्रोल लागतं. याला दोन चाकं आहे. दोन चाकामधलं आपण अंतर पण कमी जास्त करू शकता. दोन फुटापासून तीन फुटापर्यंत तुम्ही चाकाचं अंतर कमी करू शकता.
फक्त कोळपणे आणि दुसरं कोणत्या प्रकारे काम करू शकतो याच्यावर?
कोळपणी, पाळी.
पाळी पण घालू शकतो.
पाळी पण घालू शकता.
बरं बरं. आणि हे काय पेरणी यंत्र?
हे पेरणी यंत्र आहे. पेरणी यंत्र तुम्ही ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन, हरभरा, भुईमुग ही सर्व का जी काही पेरणी आहे तुम्ही या पेरणी यंत्रातून करू शकता.
पेरणी यंत्र कशा प्रकारे का काम करतं?
पेरणी यंत्राला आपण पस्तीस C C four stroke engine वापरलेले आहे. याला तासाला चारशेच मिली पेट्रोल लागतं. याचे पण लेझर कटिंग बॉडी आहे, म्हणजे याला बॅलेन्सिंग आणि मजबूती चांगलं आहे.
त्याचं किती अं, किती किलो प एका एका वेळेस बसतं ते याच्यामध्ये?
एका डब्यामध्ये दोन किलो धान्य बसते, म्हणजे दोन आणि दोन चार किलो धान्य एकाच वेळेस तुम्ही पेरू शकता.
चार.
यावरती धान्य पण पेरू शकता आणि खत पण पेरू शकता.
एका वेळेस आपण एका वेळेस खत आणि बियाणे दोन्ही पण करू शकतो. साधारण त्यांचं अंतर किती काय ॲडजस्ट वगैरे करता येतं ते?
यातलं अंतर तुम्ही नऊ इंचापासून दोन फुटापर्यंतची जी काही पेरणी आहे ती तुम्ही करू शकता.
सगळं एकदल वर्गीय पिकांची पेरणी होऊ शकते. ठीक आहे. शेतकऱ्यांना समजा यंत्र घ्यायचं किंवा अधिक माहितीसाठी आपण कशा प्रकारे संपर्क करू शकतो?
शेतकऱ्यांना जर मशीन लागत असेल तर आपला नंबर आहे नव्याण्णव तेवीस झिरो चार झिरो नऊ झिरो एक. या नंबरला तुम्ही कधीही कॉल करून बुकिंगसाठी नाव नोंदणी करू शकता. बुकिंग अमाऊंट एकदम अल्पक दर असतो. तुमच्या परीने तुम्ही पाचशे रुपयापासून दोन हजारपर्यंत कितीही बुकिंग करू शकता. ऑनलाईन डि तुम्हाला डिलिव्हरी होऊन जाईल. जिथं व्ही आर एल ट्रान्सपोर्ट आहे, तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जिथं व्ही आर एल ट्रान्सपोर्ट आहे तिथं आपण डिलिव्हरी करतो.
संपूर्ण महाराष्ट्रात दे- आपली घरपोच डिलिव्हरी होऊ शकते. तर नक्कीच शेतकरी बांधवांना ज्यांना कोणाला मशीन वगैरे पाहिजे असेल तर स्क्रीनवर येत असलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.